असल्या उन्हातानात खडकी बाजारात जायचं होतं. मोकळा करकरीत रोड तापला होता आणि डोक्यावर टोप्या बिप्या घालून म्हणलं डोकं नको तापायला म्हणून आपलं निघावं. तर बाजारात सकाळ सकाळ पोचल्यामुळं काहीच गर्दी नव्हती. डायरेक्ट दुकानात गेलो, टकोऱ्यावरची टोपी काढली आणि खर्रकीने हात फिरवला आणि म्हणलं पंख्याकडे बघून, ए बाबा फुल कर की पंखा. तर ह्यो म्हणला थांबा तुम्हाला एक घालून दाखवतो जॅकेट, लय भारी दिसतंय. तर याला घ्यायचे होते पांढरी कपडे. ह्यो म्हणला पांढरी तर फिक्स आहे. घालून बिलून बघितलं. टेलरला म्हणलं टेलर तुमचं नाव सांगाव. टेलर म्हणला विलास. म्हणलं विलास आता आम्हाला खातो खाऊ द्या जरा दोन घास. म्हणून पोचलो डायरेक्ट हॉटेलात. हॉटेलमध्ये पोचलो, पाण्यावरची टरमाळी अख्खी झाकणं तर लावलीच नव्हती, का तर आपण बिसलरीने पाणी घ्यावं म्हणून. सगळ्या ह्याच्यावरचं पाण्यात म्हणजे माशी बिशी पडली की माणूस मागतेच द्यावं वीस रुपयाची बिसलरी म्हणून. मग हॉटेलमध्ये जेवण फिवण केलं मस्त, चिकन कोल्हापुरी आणि रोट्या नुसत्या खाल्ल्यात खपाखप. म्हणलं चला आता निघतो घरी, खाऊन पिऊन झाली शॉप.